राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर येथे मारहाण प्रकरणी गुन्हा नोंद. मोहद्दीन नाडकर बुजुर्गाचे अर्शद नाडकर या युवकाने दगडाने डोके फोडले. तालुक्यातील माटवण गावात जुन्या भांडणांचा राग मनात धरत आरोपीने फिर्यादी यांना मारहाण करून जखमी केल्याची घटना 20 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलादपूर पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी गुलाम मोहद्दीन अल्मिया नाडकर वय 63 राहणार माटवण यांना आरोपी यांनी मागील भांडणाचा राग मनात धरत शिवीगाळ केली. या गोष्टीचा जाब विचारला म्हणून आरोपी अर्शद मोहम्मद सिद्दीकी नाडकर वय 34 याने मौर्जे उर्दू शाळेसमोर रस्त्यावर पडलेले दगड उचल फिर्यादी याच्या डोक्यात मारला. फिर्यादी जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले. फिर्यादी गुलाम नाडकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर कलम 59 2024 भाद विसंक 30 75 04 50 6 नुसार गुन्हा दाखल केला आहे. झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.